तर Bigg Boss Marathi season 5 सोबतच निक्कीचा एक वेगळाच बिग बॉस चालू आहे. तिचे नेहमी ना पार्टनर चेंज होत राहतात. कधी ती घनश्याम सोबत दिसते, सुरुवातीच्या आठवड्यात ती जान्हवी सोबत दिसायची, आता ती अरबाज आणि अभिजित सोबत दिसते. पण आता अरबाज आणि अभिजित पैकी तिचा सगळ्यात जास्त बेस्ट फ्रेंड कोण आहे हा प्रश्न अख्ख्या महाराष्ट्राला पडतोच. म्हणून आम्ही पण आपल्या Marathi Colour चॅनलवर एक सर्वे केलेला, त्या दोघांपैकी निक्कीचा सगळ्यात जास्त बेस्ट फ्रेंड कोण आहे. आणि त्या सर्वेनुसार निक्की आणि अरबाजची जोडी आहे ना ती महाराष्ट्राला बघायला खूप आवडते. म्हणजे निक्की आणि अरबाज एकत्र असतात, ते एकमेकांशी बोलतात वगैरे, त्यांची एक लव्ह स्टोरी प्रमाणे ती बाहेर दिसून येते आणि ते प्रेक्षकांना बघायला आवडतं की ते कसे एकमेकांना सपोर्ट करतात. अरबाज कसा निक्कीला पॅम्पर करतो वगैरे, पॅम्पर माझ्या मते तर तो गुलामी करतोय निक्कीची काहीतरी दिसण्यासाठी. आणि अभिजित पण, अभिजित तर तिच्यासोबत मागच्या आठवड्यात आलेला, तेव्हा निक्की अशी म्हणत होती की तू मला नीट समजून घेतोस, तू मला समजतो, जेवढा अरबाज नाही समजत तेवढं तू मला समजतोस. तर असं तिचं चालू असतं, कधी ह्या पार्टनर सोबत तर कधी त्या पार्टनर सोबत. पण मला तर असं वाटतंय ना की ती ह्या दोघांचा ना गेमसाठी वापर करते. म्हणजे कधी तिला असं वाटेल की अरबाजकडे जाऊन ओपन अप व्हावं आणि बोलावं तर ती अरबाजकडे जाईल, आणि कधी वाटतं अभिजितकडे जावं तर अभिजित. थोडक्यात ना ती त्या दोघांची पण चुकली ना इकडच्या तिकडे करते. म्हणजे अरबाज बद्दल बोलायचं असेल तर अभिजितकडे जाते, अभिजित बद्दल बोलायचं असेल तर अरबाजकडे जाते. म्हणजे ही तिची नक्की काय स्ट्रॅटजी आहे? तर निक्की त्या दोघांचा गेमसाठी वापर करते की खरंच तिची त्या दोघांसोबत मैत्री आहे? तुम्हाला काय वाटतं? आणि इतर सदस्यापैकी तिचा बेस्ट फ्रेंड कोण आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.